महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला फार मोठं यश प्राप्त झालं. याआधी हरियाणाची विधानसभा निवडणूक झाली, याही निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला यश प्राप्त झालं. म्हणजे साधारणतः दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस हा जो दहा वर्षाचा कालखंड आहे, या कालखंडामध्ये लोकसभेच्या ज्या तीन निवडणुका झाल्या, या तिन्ही निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाला विजय प्राप्त झाला. त्याच्यापैकी दोन निवडणुकीत स्पष्ट बहुमत आणि या निवडणुकीत जरी बहुमत मिळालं नसलं तरी सर्वात मोठा पक्ष म्हणून भाजपला सत्ता मिळाली. किंवा या दहा वर्षामध्ये ज्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये निवडणुका झाल्या, या निवडणुकांमध्ये काही अपवाद वगळला, जसं दिल्लीसारखं राज्य आहे, पंजाबसारखं राज्य आहे किंवा आता झारखंडची निवडणूक झाली, अशी काही राज्य वगळली तर सातत्याने भारतीय जनता पक्षाला यश प्राप्त होत आलं. कारण महाराष्ट्राची निवडणूक जी झाली, या निवडणुकीमध्ये महायुतीमधला जो प्रमुख घटक पक्ष आहे भारतीय जनता पक्ष, याने एकशे एकोणपन्नास जागा लढल्या, त्याच्यापैकी जवळपास एकशे बत्तीस जागा ज्या आहेत या एकशे बत्तीस जागांवर विजय मिळवला. आणि महाराष्ट्राच्या जर मतदानाचा विचार केला तर जवळपास भारतीय जनता पक्षाला सव्वीस पॉईंट सत्याहत्तर टक्के एवढी मतं मिळाली. आणि त्यांचा स्ट्राईक रेटचा जर विचार करायचा झाला तर जवळपास ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त यश त्यांना मिळालं. तर भारतीय जनता पक्षाला दोन हजार चौदा पासून सातत्याने निवडणुकीमध्ये यश का प्राप्त होतं, या यशाची पंचसूत्री काय आहे किंवा कोणते कोर घटक आहेत की ज्या घटकांमुळे भारतीय जनता पक्षाला यश प्राप्त होणं झालेलं दिसून येतं, तर या घटकाची चर्चा आपल्याला करायची आहे. याआधीही मी अनेक व्हिडिओ तयार केलेले आहेत विधानसभा निवडणुकीसंदर्भात की महाविकास आघाडीचा अति आत्मविश्वास धोकेदायक किंवा महायुती संदर्भात व्हिडिओ तयार केलेले आहेत. तर या व्हिडिओचे लिंक मी I बटनमध्ये देणार आहे. जे माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होईल. माझा व्हिडिओ लाईक करावा, शेअर करावा आणि कॉमेंट करावा. आता भारतीय जनता पक्षाला जे यश प्राप्त होतं हे सातत्याने हे यश प्राप्त होण्याची जी पाच कारणं किंवा पंचसूत्री सांगितली की ज्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाला गेल्या दहा वर्षापासून काही अपवाद वगळता सर्वच निवडणुकीमध्ये यश प्राप्त झालं, त्याच्यामधला सर्वात कोर घटक जर असेल तर ते हिंदुत्व. भारतीय जनता पक्षाचं जे हिंदुत्व आहे ते बहुपदरी आहे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आधीचं बीजेपीचं हिंदुत्व आणि आत्ताच्या हिंदुत्वामध्ये अंतर आहे. हे आत्ताचं जे हिंदुत्व आहे ते नवं हिंदुत्व आहे आणि या नव हिंदुत्वाला अनेक पदर आहेत. सर्वात पहिला पदर काय आहे की धार्मिक ध्रुवीकरण. कारण भारताच्या इतिहासामध्ये हिंदू मुस्लिम यांच्यामध्ये जो संघर्ष झालेला आहे, या संघर्षामुळे हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही समाजातल्या लोकांमध्ये एक प्रकारचं अविश्वासाची भावना भारतामध्ये ब्रिटिश काळापासून अस्तित्वात आहे. म्हणून हिंदू आणि मुस्लिम हे जे दोन्ही समुदाय आहेत, या दोन्ही समुदायांमध्ये असलेला जो संघर्ष आहे, असलेला जो तणाव आहे, या तणावाचा राजकारणासाठी कसा योग्य उपयोग करून घ्यायचा, तर ते यश फक्त भारतीय जनता पक्षाला प्राप्त झालं आहे. कारण हिंदू मुस्लिमांमध्ये असलेला अविश्वास, त्यांच्यामधले असलेला तणाव, त्यांच्यामध्ये असलेला संघर्ष, तर या संघर्षाचं कसं राजकीयकरण करता येईल याच्यासाठी भारतीय जनता पक्षाने ऐंशी विरुद्ध वीस हे समीकरण आणलेलं आहे. बटेगे तो कटेगे, एक है तो सेफ है, अशा वेगवेगळ्या घोषणा आणलेल्या आहेत. या सर्व घोषणांच्या माध्यमातून ऐंशी टक्के जो हिंदू समुदाय आहे याचं राजकीयकरण करायचं, यांचं एकत्रीकरण करायचं आणि ऐंशी टक्के हिंदू समुदाय जर एकत्र आला तर विरोधकांना हिंदूंची जर मतं मिळाली नाही तर भारतीय जनता पक्षाला आपोआप यश प्राप्त होईल, हे अनेक निवडणुकीमध्ये भाजपने सिद्ध केलेलं आहे. म्हणून एकही मुस्लिम उमेदवाराला तिकीट न देणं, मुस्लिम व्यक्तीला मंत्री न बनवणं किंवा सातत्याने हिंदुत्ववादाचा जय जयकार करणं, तर हे धार्मिक ध्रुवीकरणाची जी रणनीती आहे ती रणनीती भारतीय जनता पक्षाला आजपर्यंत यश प्राप्त करून दिलं. आणि महाराष्ट्रामध्ये देखील एक है तो सेफ है सारख्या घोषणा, वोट जिहाद सारखा वापर या गोष्टींचा त्या ठिकाणी लाभ निश्चितच भाजपला झालेला दिसतो. तसंच भाजपचा हिंदुत्वाचा जो दुसरा पदर असा आहे की हिंदुत्वासाठी काम करणाऱ्या ज्या सामाजिक सांस्कृतिक संघटना आहेत, संस्था आहेत, व्यक्ती आहेत, वेगवेगळे संत आहेत, महंत आहेत, प्रवचनकार आहेत, कीर्तनकार आहेत, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे लोक आहेत, जसे भिडे गुरुजी आहेत किंवा सावरकरांच्या विचारांवर काम करणाऱ्या संघटना आहेत, हिंदुत्ववादासाठी काम करणाऱ्या या संघटना आहेत. या सर्व संघटनांमध्ये काम करणारे व्यक्ती असतील, या संघटना असतील, संस्था असतील, यांच्याशी जवळीक साधणे. कारण महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये या ज्या संघटना आहेत या संघटना हिंदुत्वासाठी पोषक पार्श्वभूमी निर्माण करून देतात किंवा उघड उघड निवडणुकीच्या काळामध्ये हिंदुत्ववादी पक्षाला मतदान करा किंवा भाजपला मतदान करा असं आव्हान करतात. आता महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये कालीचरण महाराज यांनी उघड उघड हिंदुत्ववादाला महत्त्व देणाऱ्या आघाडीला मतदान करा किंवा बीजेपीला मतदान करा असं आव्हान केलं. म्हणजे या ज्या हिंदुत्ववादी संघटना आहेत यांची मदत घ्यायची, यांच्याशी संपर्क प्रस्थापित करायचा आणि यांच्या मदतीने मोठ्या प्रमाणावर हिंदू समाजाची मतं भाजपला पार पाडायचे, हा हिंदुत्वामधला दुसरा महत्त्वाचा पदर आहे. तिसरा महत्त्वाचा पदर असा आहे की भारतीय जनता पक्षाचं जे हिंदुत्व आहे त्या हिंदुत्वाला त्यांनी विकासाची जोड दिली आहे. कारण सातत्याने हिंदुत्वाच्या सोबत नरेंद्र मोदी असतील, भाजपचे जे नेते असतील, ते नेते सातत्याने हिंदुत्व आणि विकास याचं सरमिसळ करण्याचा प्रयत्न जो आहे तो सरमिसळ करण्याचा प्रयत्न करत असतात. कारण महाराष्ट्राच्या प्रचारामध्ये देखील हेच सूत्र त्यांनी सांगितलं आहे की भारतीय जनता पक्षाचं सरकार, डबल इंजिनचं सरकार म्हणजे विकासाला गती. या उलट महाविकास आघाडीचं सरकार, विरोधकांचं सरकार म्हणजे विकासामध्ये गतिरोध. म्हणून त्यांनी असा प्रकारचा नरेटिव्ह महाराष्ट्रामध्ये सेट केला की भारतीय जनता पक्षाचं महायुतीचं सरकार विकासाला वाव देणारं सरकार आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार विकासामध्ये अडथळे आणणारं, स्थगिती आणणारं किंवा महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या प्रकल्पांना विरोध करणार आहे. म्हणून सातत्याने केंद्रामध्ये राज्यांच्या निवडणुकीमध्ये हिंदुत्वाच्या सोबत विकासाची जोड आणि समीकरण त्यांनी ठेवलेलं आहे आणि याचाही फायदा भाजपला मिळतो. त्याच्यानंतर दोन हजार चौदा पासून सातत्याने हिंदुत्व म्हणजे राष्ट्रीयत्व हे समीकरण भारतीय जनता पक्षाने त्या ठिकाणी बनवलं आहे. म्हणजे हिंदुत्वाला राष्ट्रीयत्वाची जोड दिलेली आहे. महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये देखील हीच भूमिका प्रामुख्याने पंतप्रधानांनी मांडली किंवा मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मांडली. कारण हिंदुत्व हेच खरं राष्ट्रीयत्व आहे किंवा हिंदुत्वासाठी काम करणारे लोक हेच खरे राष्ट्रवादी आहेत हे ठसवण्याचा सातत्याने प्रयत्न केलेला आहे. या उलट विरोधकांची उपमा तुकडे तुकडेची गँग, अर्बन नक्षलवादी किंवा दहशतवादांची बाजू घेणारे, साथ घेणारे, धर्माच्या आधारावर तुष्टीकरण करणारे, तर अशा प्रकारचा नरेटिव्ह भाजपने त्या ठिकाणी दोन हजार चौदा पासून तयार केला. महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये देखील हा नरेटिव्ह सेट केला गेला आणि याचा फायदा त्यांना मिळाला. त्याशिवाय भाजपचं जे हिंदुत्व आहे त्या हिंदुत्वाला सातत्याने राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे त्यांच्या संघटनांची साथ मिळते, कारण या संघटनेच्या मदतीने ते निवडणुकीमध्ये आता महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये संघाच्या मदतीने त्यांनी सूक्ष्म नियोजन केलं, बूथ लेव्हलवर नियोजन केलं आणि संघातल्या स्वयंसेवकांनी महाराष्ट्राचा कानाकोपरा पिंजून काढला, लोकांच्या मनामधले गैरसमज दूर केले आणि संघांची साथ मिळाल्यामुळे विधानसभेमध्ये त्यांना एवढं यश प्राप्त मिळालं. लोकसभेमध्ये संघाने तटस्थ भूमिका घेतल्यामुळे भारतीय जनता पक्षाचं नुकसान झालं. म्हणून भाजपचं जे हिंदुत्व आहे त्याला नेहमी संघ किंवा त्यांच्या संबंधित संघटना आहेत, विश्व हिंदू परिषद यांची मदत प्राप्त होते. तसंच त्यांचं जे हिंदुत्व आहे ते आक्रमक आहे. अडवाणी आणि मोदीच्या काळामध्ये जे हिंदुत्व होतं ते मवाळ स्वरूपाचं हिंदुत्व होतं, परंतु नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील किंवा सध्याचं जे हिंदुत्व आहे ते अत्यंत आक्रमक पद्धतीने विरोधकांवर हल्ला करणं किंवा इतर धर्मातल्या लोकांवर हल्ला करणं, आक्रमक पद्धतीने प्रचार करणं. म्हणून हे जे आक्रमक हिंदुत्व आहे या आक्रमक हिंदुत्वाचा देखील भारतीय जनता पक्षाच्या यशामध्ये फार मोठा वाटा जो आहे तो फार मोठा वाटा या ठिकाणी आहे. याशिवाय दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो भारतीय जनता पक्षाला देशातल्या किंवा महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये यश प्राप्त झालं ते म्हणजे भारतीय जनता पक्षाकडे प्रभावी नेतृत्व आहे. कारण नरेंद्र मोदीसारखं अत्यंत प्रभावशाली, आकर्षक किंवा लोकप्रिय नेतृत्व आहे. या नेतृत्वाची जर इतर विरोधी पक्षाच्या नेतृत्वाशी जर तुलना केली तर मोदींचं नेतृत्व नेहमी उजवं ठरतं. म्हणून भारतीय जनता पक्ष सातत्याने कोणत्याही निवडणुका असो ते पंतप्रधानाच्या नावाने लढवतात, कारण पंतप्रधानाच्या नावाने त्यांना मतं मिळतात. अर्थात महाराष्ट्राची निवडणूक जरी पंतप्रधानाच्या नावाने लढवलेली नसली तरी पंतप्रधानांनी जो प्रचार केला त्याचा फायदा भारतीय जनता पक्षाला मिळालेला दिसून येतो. कारण मोदींची प्रतिमा ही जी लोकांमध्ये त्यांची छाप पडलेली आहे, मग डबल इंजिनचं सरकार, मोदींच्या विकासाला पुढे नेण्यासाठी महाराष्ट्रात सरकार येणं गरजेचं आहे किंवा मोदींचा हात बळकट करण्यासाठी इथलं सरकार येणं गरजेचं आहे, ही जी विधानं आहेत या विधानांमुळे किंवा नोमानीने जे विधान केलं की आमचं लक्ष महाराष्ट्र नाही तर केंद्राचं सरकार पाडायचं आमचं लक्ष आहे, जर महाराष्ट्रात विरोधी पक्षाचं सरकार आलं तर केंद्राच्या सरकारला धोका प्राप्त होईल, अशा प्रकारची जी विरोधकांकडून किंवा विरोधकांच्या समर्थकांकडून जी विधानं आली त्या विधानामुळे अप्रत्यक्ष पद्धतीने मोदीच्या नेतृत्वावर हल्ला आहे असं लोकांनी मांडलं आणि त्याचा देखील फायदा भारतीय जनता पक्षाला मिळालेला दिसून येतो. याशिवाय भारतीय जनता पक्षाकडे अनेक दुय्यम दर्जांच्या नेत्यांची केंद्र पातळीपासून राज्य पातळीपर्यंत साखळी आहे.
तसंच राज्य पातळीवर देखील भारतीय जनता पक्षाकडे अत्यंत प्रभावशाली नेतृत्व आहे. महाराष्ट्राचा विचार करायचा झाला तर महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस सारखे सक्षम संघटन कौशल्य, कोणताही आरोप नसलेले प्रभावशाली नेतृत्व हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे. या उलट जे विरोधकांकडे जे नेतृत्व आहे ते देवेंद्र फडणवीस यांच्या तोडीचं नेतृत्व नाही, कारण काँग्रेसकडे अनेक नेते आहेत, सर्वच जण मुख्यमंत्री पद घ्यायला इच्छुक आहेत. या उलट भाजपकडे मुख्यमंत्री पदाचा एकच चेहरा आहे, ते सक्षम नेतृत्व आहे. म्हणून भारतीय जनता पक्षाकडे केंद्र पातळीवर तर भक्कम नेतृत्व आहे, राज्य पातळीवर पण आश्वासक नेतृत्व आहे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामुळे किंवा ते मुख्यमंत्री होणार आहेत या कारणामुळे देखील भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्राच्या जनतेने पहिला प्राधान्य हा दिलेला दिसून येतो. याशिवाय भाजपची पक्ष संघटना भारतामध्ये सर्वात बळकट आहे, कारण सर्वाधिक जास्त पक्ष सदस्य असलेला जगामधला हा पक्ष आहे आणि भक्कम संघटनेच्या जोरावर अनेकदा भाजप विरोधी पक्षांवर मात करतो. म्हणजे पराभवाचं विजयामध्ये रूपांतर भाजप अनेक निवडणुकीमध्ये करतो. याचं कारण भारतीय जनता पक्ष हा भारतामधला एकमेव असा पक्ष आहे की याचं ग्राउंड लेवलवर संघटन आहे. महाराष्ट्रामध्ये देखील असं ग्राउंड लेवलवर संघटन असलेला एकमेव पक्ष आहे. म्हणून भारतीय जनता पक्षाचं हे जे भक्कम संघटन आहे ते भक्कम संघटन मोठ्या प्रमाणावर मतदारांना मतदान केंद्रापर्यंत आणतं, मतदारांची टक्केवारी वाढवतं. या कारणामुळे देखील हा जो दुसरा पैलू आहे, या दुसऱ्या पैलूमध्ये मुळे देखील या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला यश जे आहे ते यश प्राप्त झालेलं दिसतं. याशिवाय भारतीय जनता पक्षाला यश प्राप्त करून देण्याचं तिसरी जर सूची कोणती असेल, पंचसूत्री असेल तर ती लोककल्याणकारी योजना. कारण सातत्याने दोन हजार चौदा पासून नरेंद्र मोदी सत्तेवर आल्यानंतर जास्तीत जास्त लोककल्याणकारी योजना या राबवल्या जात आहेत आणि त्या योजना राबवल्या जात नाही तर त्या लाभार्थ्यापर्यंत कसे पोचतील किंवा थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये कसे पैसे जातील, मध्ये जे झारीचे शुक्राचार्य आहेत त्यांना कमिशन भेटणार नाही याच्या दक्षता त्यांनी घेतलेल्या आहेत. महाराष्ट्राच्या संदर्भात विचार करायचा झाला तर निवडणुकीच्या आधी लाडकी बहीणसारखी योजना की जी जेम गेम चेंजर ठरली, तिच्यामुळे मतदानाचा टक्का वाढला, भारतीय जनता पक्षाला मुं-, मोठ्या प्रमाणावर मतं मिळाली. मुंबईमध्ये झालेली टोल माफी असेल, वीज बिल माफी असेल किंवा सणासुदीला रेशनमध्ये भेटवस्तू असतील, मोफत रेशन असेल, ज्येष्ठ नागरिकांना बस मोफत असेल, महिलांना बसमध्ये अर्ध तिकीट असेल किंवा तरुणांना वेगवेगळ्या पदवीनुसार रोजगाराभिमुख प्रशिक्षणासाठी भत्ता असेल, या ज्या कल्याणकारी योजना भारतीय जनता पक्षाने राबवल्या. नुसत्या राबवल्या नाही तर त्या लोकांपर्यंत कशा पोचतील याचं उत्तम नियोजन केलं. या उलट विरोधी पक्षांचं जर सरकार आलं तर या योजना बंद होतील, या राबवणार नाही असा उघड उघड प्रचार हा केला गेला. उदाहरणार्थ लाडकी बहीण संदर्भात लोकांमध्ये असा संदेश देण्यात आला की जर त्यांचं सरकार आलं तर ही योजना बंद करतील आणि आमचं सरकार राहिलं तर ही योजना सुरू राहील, उलट आम्ही पैसे वाढवून देऊ. आणि या गोष्टीचा देखील फार मोठा फायदा जो आहे तो फायदा झालेला दिसून येतो. म्हणून अशा ज्या कल्याणकारी योजना ज्या आहेत त्या कल्याणकारी योजनेमुळे देखील मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष जो आहे त्या भारतीय जनता पक्षाला किंवा महायुतीच्या सरकारला फायदा मिळालेला दिसतो. याशिवाय दोन हजार चौदापासून जेव्हापासून भाजपचं केंद्रामध्ये सरकार आलं आहे तेव्हापासून ज्या केंद्रीय यंत्रणा आहेत, ई डी असेल, सी बी आय असेल, इतर ज्या केंद्रीय यंत्रणा आहेत यांचा उपयोग करून मोठ्या प्रमाणावर विरोधी पक्षातल्या नेत्यांमध्ये भीतीचं आणि तणावाचं वातावरण निर्माण केलं आहे. याचा परिणाम असा झाला की आपल्यावर ईडीची कारवाई होईल, सी बी आयची कारवाई होईल, म्हणून विरोधी पक्ष नेत्यांनी मोठ्या प्रमाणावर ही कारवाई टाळण्यासाठी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. याचा परिणाम असा झाला की काँग्रेसमधले किंवा प्रादेशिक पक्षामधले अनेक ताकदवान जे नेते आहेत ते ताकदवान नेते हे भाजपमध्ये गेले आणि या पक्षांकडे ताकदवान नेते जे आहेत ते ताकदवान नेते राहिले नसल्या कारणाने भारतीय जनता पक्षाला निवडणुकीमध्ये जी फाईट दिली पाहिजे ती फाईट देण्याची ताकद ही कमी झालेली दिसून येते. महाराष्ट्राचा जर विचार करायचा झाला तर महाराष्ट्रामध्ये भाजपने अनेक विरोधी पक्षातल्या नेत्यांना आपल्या पक्षामध्ये प्रवेश दिला. आज जर भाजपमध्ये पाहिले तर तुम्हाला वीस तीस टक्के नेते हे काँग्रेसमधून, राष्ट्रवादीमधून आलेले दिसून येतात आणि यांच्यामुळे देखील, पक्षांतरामुळे देखील महाराष्ट्रामधल्या प्रमुख विरोधी पक्षांची ताकद झाली. दुसरा प्रयोग त्यांनी केला की विरोधी पक्षांमध्ये फूट घडून आणली, शिवसेनेमध्ये फूट घडून आणली एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली, राष्ट्रवादीमध्ये फूट घडून आणली अजित पवार यांच्या नेतृत्व, नुसती फूट घडून आणली नाही तर तो पक्ष त्यांना मिळवून दिला, चिन्ह त्यांना मिळवून दिलं आणि त्याच्या परिणाम असा झाला की महाविकासआघाडी जी आहे ती महाविकासआघाडी कमजोर झाली. काँग्रेसमध्ये जरी मोठी फूट पडली नसली तरी काँग्रेसच्या अनेक आमदारांनी भाजपमध्ये प्रवेश केला, म्हणून महाविकास आघाडीकडे सक्षम उमेदवारांचा अभाव होता.
म्हणून अनेक ठिकाणी त्यांनी नवख्या उमेदवाराला तिकीट दिलं किंवा प्रचार यंत्रणा राबवण्यासाठी जी नेत्यांची फौज पाहिजे, प्रभावशाली नेत्यांची, ती फौज उपलब्ध नव्हती. याचा परिणाम असा झाला की उमेदवारांना आपापल्या ताकदीवर लढावं लागलं आणि भारतीय जनता पक्षाला किंवा महायुतीची जी अफाट ताकद आहे या अफाट ताकदीपुढे त्यांचा निभाव जो आहे तो त्यांचा निभाव हा लागलेला दिसून येत नाही. म्हणजे भारतीय जनता पक्षाने जी रणनीती अवलंबली या रणनीतीमुळे देखील मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी विरोधी पक्ष जो आहे तो विरोधी पक्षाला त्या ठिकाणी कमजोरी जी आहे ती कमजोरी भोगावी लागली. तर भारतीय जनता पक्षाच्या विकासामागे किंवा त्यांना जो विजय प्राप्त झाला त्या विजयामागे ही पंचसूत्री कारणीभूत आहे. परंतु या पंचसूत्रीशिवाय भारतीय जनता पक्षाच्या विजयाला काही घटकांनी हातभार लावलेला दिसतो. कारण भारतीय जनता पक्ष कोणतीही निवडणूक असो, लोकसभा असो, विधानसभा असो, नगरपालिका असो, विजय मिळो किंवा पराजय मिळो, पूर्ण ताकदीने लढतो, विरोधकांवर अत्यंत आक्रमकपणे हल्ला करतो. कारण आक्रमणातच खरे संरक्षण आहे. हा भारतीय जनता पक्षाचा प्रचार यंत्रणा राबवताना हा रणनीतीचा भाग असतो आणि या रणनीतीच्या माध्यमातून ते विरोधकांना घायल करतात. म्हणून ही पंचसूत्री तर उपयोगाची आहेच. हिंदुत्व महत्त्वाचं आहे, त्यांच्याकडे प्रभावशाली नेतृत्व आहे, भक्कम संघटन आहे, कल्याणकारी योजना ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणावर राबवल्या जातात किंवा विरोधी पक्षांमध्ये फूट पाडल्या जातात. याशिवाय महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये असलेला आत्मविश्वास, कारण लोकसभा निवडणुकीनंतर त्यांच्यामध्ये ओव्हर कॉन्फिडन्स आला होता, जागा वाटपाचा घोळ, महाविकास आघाडीतल्या नेत्यांमध्ये असलेला समन्वयाचा अभाव, मुख्यमंत्री पदासाठी झालेली स्पर्धा किंवा महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी केलेले आरोप प्रत्यारोप, एकनाथ शिंदे यांची प्रतिमा, हे कारणं देखील महाविकास आघाडीच्या किंवा महा सॉरी भारतीय जनता पक्षाच्या महाविजयाला हातभार लावलेला दिसून येतो. तर या पद्धतीने भारतीय जनता पक्षाला किंवा त्यांच्या मित्रपक्षाला जो प्रचंड यश मिळालं, तर या यशामागे कोणती पंचसूत्री काम करत होती याबद्दलची सविस्तर चर्चा जी आहे ती सविस्तर चर्चा आपण केलेली आहे आणि यापुढेही अशा विषयांवर व्हिडिओ जे आहेत ते व्हिडिओ मी तयार करणार आहे.